नमस्कार मित्रांनो, इन्व्हेस्टॉक्सच्या स्पेशल व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, विजय केडिया यांनी एका पॉडकास्टमध्ये सांगितलेलं आहे की सेरा सॅनिटरी वेअर या शेअरमध्ये त्यांना सोळा हजार पट नफा झालेला आहे. तर मित्रांनो, या गोष्टीवरती मी विचार केला की कशा पद्धतीने त्यांनी हा एवढा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नफा मिळवलेला असेल. तर प्रामुख्याने मला दोन गोष्टी लक्षात आल्या. एक म्हणजे त्यांनी ज्यावेळी सेरा सॅनिटरी वेअर ही कंपनी खूप अगदी स्मॉल कॅप स्मॉल कॅपमध्ये कंपनी होती, छोटी कंपनी होती, त्यावेळी त्या कंपनीला त्यांनी हेरलेलं होतं आणि साधारणपणे पंचवीस ते तीस रुपयाच्या आसपास त्यांनी त्या शेअरमध्ये गुंतवणूक केली होती. ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट आहे की ती जी गुंतवणूक आहे ती त्यांनी जवळपास वीस वर्षापूर्वी केलेली आहे. म्हणजे दीर्घ कालावधीसाठी त्यांनी त्या पर्टिक्युलर स्टॉकमध्ये गुंतवणूक करून ठेवली होती. आणि त्या पॉडकास्टमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांनी कशा पद्धतीनं सर्व डिव्हिडंड्स वगैरे मिळवले त्या स्टॉकमध्ये आणि कशा पद्धतीने एवढा प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांनी नफा कमवलेला आहे. तर मित्रांनो, आपण देखील स्टॉक मार्केटमधनं अशा पद्धतीने यश मिळवू शकतो. तर टेक्निकल अनालिसिसच्या दृष्टिकोनाने जर का सांगायचं झालं तर आपल्याला असे काही काउंटर्स आपल्याला हुडकून काढणं गरजेचं आहे, असे काही शेअर्स हुडकून काढणं गरजेचं आहे ज्या शेअर्समध्ये एका प्रॉपर कन्सॉलिडेशनचा ब्रेकआउट येताना दिसत असेल. तर मित्रांनो, आता ही कन्सॉलिडेशन म्हणजे नेमकी काय, तर ज्याला आपण मल्टी इयर ब्रेकआउट म्हणतो, तर तशा पद्धतीची मल्टी इयर ब्रेकआउटची कुठली सेटअप तुम्हाला या ठिकाणी जर दिसत असतील तर त्या सेटअप्सना तुम्ही ट्रेड करून चांगल्या पद्धतीने लॉंग टर्म मध्ये स्टॉक मार्केटमध्ये वेल्थ मिळवू शकता. जसं या ठिकाणी मी तुम्हाला इलिकॉनचं एक्झाम्पल दाखवू शकतो इच्छितो, तर इलिकॉनमध्ये आपल्याला जवळपास दोन हजार नऊ सालापासून ते दोन हजार एकवीस पर्यंत एक प्रॉपर अशी कन्सॉलिडेशन दिसत होती. या ठिकाणी एक मल्टी टॉप या ठिकाणी ब्रेकआउट येताना दोन हजार एकवीस मध्ये दिसत होता. तर आपण अशा पद्धती जर का आपण काउंटर्स हुडकून काढले तर आपल्याला या ठिकाणी मल्टीफोल्ड रिटर्न स्टॉक मार्केटमध्ये मिळू शकतात. तर दोन हजार एकवीस मध्ये इलिकॉनचा हा ब्रेकआउट आला होता, साधारणपणे शंभर सव्वाशे रुपयाच्या आसपास आम्ही पर्सनली इलिकॉनमध्ये गुंतवणूक केली आहे आणि आता जर का पाहिलं तर जवळपास हा एक हजार रुपयापर्यंत ट्रेड होतो. म्हणजे या ठिकाणी जवळपास दोन वर्षामध्ये दहा पट नफा या ठिकाणी इलिकॉनमध्ये ऑलरेडी आम्हाला मिळालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण देखील गुंतवणूक करू शकतो. आता विजय केडिया यांनी दोन तीन गोष्टी केलेल्या होत्या त्यावेळेस की एक तर त्यांची जी काही गुंतवणूक होती ही डायव्हर्सिफाईड होती. तर मग आपण डायव्हर्सिफिकेशन कशा पद्धतीने करू शकतो, तर आपण अशा पद्धतीचे जे काही सेटअप आपल्याला कुठल्या स्टॉकमध्ये जर का मिळत असतील तर त्या स्टॉक्समध्ये आपण आपली गुंतवणूक ही डायव्हर्सिफाय करू शकतो. म्हणजे समजा आता इलिकॉनमध्ये समजा एखादा असा सेटअप मिळाला तर इलिकॉनमध्ये आपण एक स्मॉल अमाऊंट गुंतवणूक करून ठेवायची, किंवा त्यासोबत दुसरा समजा आपल्याला एखादा एक्स वाय झेड कंपनीच्या शेअरमध्ये जर का अशा पद्धतीनं मल्टी इयर ब्रेकआउट जर का येताना दिसत असेल तर त्या कंपनीच्या शेअर शेअरमध्ये देखील अशा पद्धतीने गुंतवणूक करून ठेवायची. आपण एक स्मॉल इन्व्हेस्टमेंट त्यामध्ये करून ठेवायची आणि त्या गुंतवणुकी आपल्या ज्या आहेत त्या दीर्घ कालावधीसाठी होल्ड करून ठेवायच्या. मित्रांनो, ज्यावेळी आपल्याला अशा पद्धतीचे मल्टी इयर ब्रेकआउट दिसत असतात त्यावेळी जर का आपण एखाद्या शेअरमध्ये गुंतवणूक करून ठेवली तर आपल्याला हे माहिती नसतं की कुठला शेअर पुढे जाऊन मल्टीफोल्ड रिटर्न किंवा मल्टी बॅगर होणार आहे. तर त्यासाठी आपण आपली गुंतवणूक ही डिवाइड करून ठेवायची असते. आपण साधारणपणे अशी दहा कंपन्यांच्या शेअरमध्ये जरी अशी गुंतवणूक केली, प्रॉपरली आपले पैसे डिवाइड करून जर का आपण दहा पैशांच्या कंपन्यांना लावले तर त्यापैकी तीन चार कंपन्या जरी आपल्याला हंड्रेड एक्स किंवा फाय हंड्रेड एक्स जर का आपल्याला झाल्या वीस पंचवीस वर्षामध्ये तरी देखील आपण खूप चांगल्या प्रमाणामध्ये पैसा स्टॉक मार्केटमध्ये पुढच्या वीस वर्षामध्ये कमवू शकतो. तर अशा पद्धतीनं आपण गुंतवणूक करणं हे गरजेचं आहे. हे ओव्हरऑल माझ्या लक्षात आलं की त्यांचा पर्टिक्युलर तो व्हिडिओ बघितला आणि त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक केल्यानंतर नफा अशा पद्धतीने कमवलेला असणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एक हिंट देऊ इच्छितो की एच सी सी नावाचा जर का शेअर आपण पाहिला, हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन सध्या चांगल्या पद्धतीने सेटअप बनवत आहे. या ठिकाणी मी एचसीसीचा मंथली चार्ट बघितलेला आहे. या ठिकाणी आपल्याला कंपल्सरी ज्यावेळी आपल्या अशा पद्धतीने मल्टी इयर ब्रेकआउट आयडेंटिफाय करायचे असतात त्यावेळी आपल्याला कंपल्सरी ऑल टाइमचा चार्ट बघणं गरजेचं असतं. तर या ठिकाणी ऑल टाइमवरती क्लिक केलं तुमच्या असं लक्षात येईल की जवळपास हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन मध्ये जवळपास दोन हजार अकरा सालापासून ही एक या ठिकाणी मोठी कन्सोलिडेशन आहे आणि या कन्सोलिडेशनला आता रिसेंटली चव्वेचाळीस रुपयाच्या आसपास ब्रेकआउट येताना दिसतो आहे. तर हा एक सेटअप झाला, हा एक सिंगल स्टॉक झाला. तर अशा पद्धतीने असे सेटअप जर का तुम्ही हुडकून काढले आणि तुमचे जे काही पैसे आहेत ते प्रॉपरली डिव्हाइड करून एक स्मॉल अमाऊंट गुंतवणूक करून ठेवली आणि दीर्घ कालावधीसाठी ही गुंतवणूक जर का तुम्ही होल्ड करून ठेवली तर तुम्हाला देखील विजय केडिया यांनी जसं सक्सेस मिळवलं आहे तसं देखील सक्सेस तुम्हाला मिळवणं काहीही अवघड नाहीये मित्रांनो. आणि त्या पर्टिक्युलर इंटरव्ह्यू मध्ये विजय केडिया यांनी हे देखील सांगितलेलं होतं की त्यांनी प्रायोरिटी जी दिलेली आहे ती इन्व्हेस्टमेंटला दिलेली आहे. त्यांच्या करिअरच्या सुरुवातीला त्यांनी trending केलं स्टॉक मार्केटमध्ये, मात्र ट्रेडिंगमध्ये त्यांच्या असं लक्षात आलं की आपल्याला या ठिकाणी पैसे मिळतात आणि पैसे जात आहेत पण परंतु ज्यावेळेस त्यांनी गुंतवणूक करायला सुरुवात केली त्यावेळेस त्यांना या ठिकाणी गुंतवणुकीच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये नफा मिळायला सुरुवात झाला. त्यामुळे आपण देखील मित्रांनो आपला जो पहिला फोकस असला पाहिजे तो आपला इन्व्हेस्टमेंटवरती असायला पाहिजे, गुंतवणुकीवरती असला पाहिजे आणि पॅरलली आपण एक स्मॉल अमाऊंटने आपण फक्त trending करणं गरजेचं आहे. त्यामुळे या सर्व गोष्टींचा विचार करून आपण स्टॉक मार्केटकडे एक प्रगल्भ दृष्टिकोनातून बघणं गरजेचं आहे, एक व्यापक आपला दृष्टिकोन ठेवणं गरजेचं आहे. तर अजून एक तुम्हाला या ठिकाणी हिंट देऊ इच्छितो मित्रांनो की आपल्याला अशा काही इंडस्ट्री हुडकून काढाव्या लागतील किंवा असे काही स्टॉक्स आपल्याला हुडकून काढावे लागतील ज्यांचा व्यवसाय येणाऱ्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणाने वाढू शकतो. जसं की सध्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जमाना आहे किंवा इलेक्ट्रिक व्हेकलचा जमाना आहे, तर आपल्याला असे काही काउंटर्स हुडकून काढावे लागतील. तर आमच्या इन्व्हेस्टॉक्सच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला असे काही काउंटर्स देखील सांगणार आहे की ज्या ज्या काउंटर्समध्ये अशा पद्धतीने मल्टी इयर ब्रेकआउट मिळतो आहे, त्याचसोबत येणाऱ्या काळामध्ये कुठल्या कुठल्या इंडस्ट्रीमध्ये बूम होऊ शकतो, कुठल्या कुठल्या इंडस्ट्रीमध्ये ग्रोथ होऊ शकते, असे देखील शेअर्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मित्रांनो, ही जी काही माहिती तुम्हाला मी दिली, हे जे काही ओव्हरऑल माझे थॉट्स मी तुमच्यासोबत जे शेअर केले ते आवडले असतील तर या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.